नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
रविवारची सकाळ वाशीच्या विष्णुदास भावे नाट्यगृह नवी मुंबईतील महिलांच्या गर्दीनं अक्षरशः फुलून गेली होती. निमित्त होतं बेलापूर विधानसभा क्षेत्राच्या कार्यसम्राट आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या श्री गोवर्धनी सार्वजनिक सेवा संस्थेच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे आयोजलेल्या मंगळागौरीच्या कार्यक्रमाचे. तरुणींपासून वयोवृद्ध महिलांपर्यंत साऱ्यांनीच देहभान विसरून या कार्यक्रमात आपले पारंपरिक मंगळागौरीचे खेळ सादर करून उपस्थितांची मने जिंकली. कार्यक्रमाची सुरुवातच महिलांच्या मोठ्या समूहानं सामूहिकपणे केलेल्या दीप प्रज्वलनाने करण्यात आली. यावेळी आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या समवेत नवी मुंबई भाजप जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील, माजी नगरसेवक तथा परिवहन समिती सदस्य काशीनाथदादा पाटील, माजी नगरसेवक राजू शिंदे, दीपक पवार, निलेश म्हात्रे, माजी नगरसेविका अनिता शेट्टी, सुचित्रा पवार, ज्योती पाटील, जयश्री चित्रे, समाजसेवक पांडुरंग आंबले, विकास सोरटे, दत्ता घंगाळे, महेंद्र नाईक, प्रमोद जोशी तसेच असंख्य महिला वर्ग व कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेष म्हणजे मंगळागौरीचा कार्यक्रम सुरू करण्या अगोदरच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मन की बात हा कार्यक्रम सामूहिकरित्या उपस्थित महिलांनी ऐकण्याचा आनंद घेतला. त्यानंतर महिलांच्या एक एक गटानं आपले मंगळागौरचे खेळ सादर करून उपस्थितांची वाहवा मिळवली. त्याचबरोबर बालगंधर्व पुरस्कार 2023 सन्मानित महाराष्ट्र लावणी सम्राट आशिमिक कामठे यांच्या लावणीनं अक्षरशः सभागृह टाळ्यांच्या आवाजानं दुमदुमला. तसेच सदर मंगळागौरी कार्यक्रमामध्ये पारंपरिक वेशातील महिलांचे सौंदर्य अधिकच खुलून दिसत होते. आपले वय, आपण करत असलेलं काम सारं विसरून सहभागी महिलांनी देहभान विसरून कार्यक्रमाचा आनंद लुटला. या प्रसंगी महिला व्यासपीठावर मंगळागौरीचा खेळ गाणी सादर करत असताना सभागृहात उपस्थित महिलांनी नाच गाण्याचा मनमुराद आनंद लुटला. यावेळी आमदार मंदाताई म्हात्रे यांनाही नाचण्याचा मोह आवरता आला नाही.
सदर मंगळागौरीच्या कार्यक्रमात उत्कृष्ट नृत्य, पारंपरिक गायन व विविध प्रकारच्या कला दाखवणाऱ्या महिलांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विविध प्रकारची बक्षिसं देऊन सन्मानित करण्यात आले.
जो हजारो महिला मन की बात त्यांनी एका ठिकाणी बघावं. आम्हाला भारतीय जनता पार्टीने आम्हाला प्रत्येक बूथ वाईज कार्यक्रम दिला. आमच्या बूथवर सुद्धा मन की बात हा कार्यक्रम होत असताना आमचे डॉक्टर राजेश पटेल जिल्ह्याचा पण कार्यक्रम घेऊन मग इकडे आले. पण ज्या महिलांना कधीच मन की बात हा कार्यक्रम बघायला मिळत नाही त्यांना एकत्रित आणून आज विष्णुदास भावेमध्ये हजारो महिलांनी आणि काही आमच्या मंडळाच्या अध्यक्षाने हा मन का बातचा कार्यक्रम इथं आम्ही घेतलेला आहे आणि खूप लोकांनी प्रतिसाद दिला. आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजी यांनी ज्या ज्या गोष्टी ज्या ज्या राज्यामध्ये महिलांना सक्षम करण्यासाठी, सगळी यंत्रणा सक्षम करण्यासाठी आज ज्या मन की बातमध्ये वेगवेगळ्या वर्गाला घेऊन त्यांनी तो कार्यक्रम दाखवला. त्याच्यात खेळाडू असतील, महिला असतील, युवा असतील, उद्योग असेल, अशा अनेक क्षेत्रातल्या माहिती आज आमचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजी यांनी सांगितलं आणि ते मार्गदर्शन आमच्या महिलांना मिळालं की रोजगार कसा निर्माण केला जातो आणि त्या रोजगाराच्या माध्यमातून अनेक ग्रामीण भागातल्या महिलांना कसं काम दिलं जातं हे आजच्या मन की बातमध्ये झालं. आज गोवर्धनी सार्वजनिक सेवा संस्था सालाबादप्रमाणे यावर्षी मंगळागौरीचा कार्यक्रम विष्णुदास भावेला घेतला. जवळजवळ 10 मंडळी पार्टिसिपेट केलेला, कारण आमच्याकडे आज वेळ नाही आहे. 2 वाजता आम्हाला हॉल रिकामी करून द्यायचा होता. त्याच्यात 10 मंडळ आणि व्यक्तिगत ज्या वेशभूषा करून आलेला त्यांनासुद्धा आम्ही बक्षिसं दिले. आणि वयोवृद्ध महिला ज्या 75 वर्ष होऊन गेल्या पण त्यांनीही ते डान्स केलेला आहे. आणि आपली जी एनर्जी ती पूर्वीच्या डान्समधून बसफुगडी, पुन्हा लंगडी, तुमचा तो कोंबडा, असं मंगळागौरीतून वेगवेगळे प्रकार या महिलांनी दाखवले आहेत. वेगवेगळ्या मंडळाला आम्ही प्राईज दिलेले आहेत. प्रत्येकाला आम्ही चांगलं परफॉर्मन्स केलेल्याला वेशभूषेला साडी आणि नथी दिलेल्या आहेत आणि बाकीच्यांना 5001चे 2-2 बक्षिसं, 3000ची, 2000ची, 1000ची उत्तेजनार्थ दिलेले आहेत. आणि प्रत्येक मंडळाला काही ना काही मिळालेलं आहे आणि इतर ज्या महिला वेशभूषा करून आल्या त्यांनाही दिलं. ह्या कारण एकच आहे, कार्यक्रम घेण्याच्या मागे त्यांच्यामध्ये लहानपणापासून शालेय जीवनापासून महिलांच्या अंगात कला असते. शालेय जीवनात त्या कार्यक्रममध्ये भाग घेतात, पण मुलं झाली, लग्न झालं का सगळं विसरतात. पण आज मंगळागौरच्या निमित्ताने पूर्वी वाड्या वस्तीमध्ये मंगळागौर घराघरात व्हायची, आज आम्ही इथे आणतो म्हणजे सगळ्या प्रभागातल्या महिलांना त्याच्यात पार्टिसिपेट करता येतं.
मराठी मोळ्या वेशभूषेमध्ये त्यांनी अनेक अनेक संदेश दिले. स्वच्छतेचे, प्लॅस्टिक बंदीचे, शिवाजी महाराजांचे, जिजाऊचे असे अनेक संदेश त्यांनी या कार्यक्रमामधून लोकांना दिलेले आहेत. नुसता मंगळागौर न करता तर समाज उपयोगी संदेश देण्याचं कामसुद्धा अनेक महिला या देशामध्ये ज्या होऊन गेल्या त्यांची चित्र दाखवून त्यांच्यामध्ये एक माझंही चित्र ॲड करून त्यांनी या सगळ्या महिलांचा म्हणजे एक संदेश दिला महिलांमध्ये की अशीच ऊर्जा घेऊन तुम्ही पूर्ण वर्षभर काम करा. आणि म्हणून हा कार्यक्रम आम्ही महिलांसाठी राबवतो आणि अतिशय चांगला प्रतिसाद मिळाला. आपण पाहिलं आमचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील, आमचे प्रवक्ते राजू माजी नगरसेवक राजू शिंदेजी माजी नगरसेवक निलेश पाटील, निलेश म्हात्रेजी, आमचे पवारसाहेब दीपक पवार नगरसेवक आमलेजी, सगळे आमचे मंडळाचे अध्यक्ष, सगळे कार्यकर्ते यांनीसुद्धा उत्स्फूर्तपणे या कार्यक्रमाला आपण बघितलं बक्षीस वाटताना आमच्या सगळ्या महिला भगिनी सगळ्यांना अतिशय आनंदात हा कार्यक्रम आम्ही पार पडला.
पहा, आज गोवर्धनी सामाजिक संस्थेच्या माध्यमातून आपल्या लाडक्या कार्यसम्राट आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली आज मंगळागौर हा कार्यक्रम ह्या ठिकाणी घेण्यात आला होता. अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद आपल्या ह्या कार्यक्रमाला आपल्याला पाहायला मिळाला. आमदार म्हणून काम करताना आम्हालाही आमदार मंदाताई म्हात्रे यांचा अभिमान वाटतो की ह्या संपूर्ण शहरीकरणामध्ये झोपडपट्टी भाग आला, गाव आले, शहर आलं, ह्या सगळ्या घटकांना न्याय देत असताना, त्यांचे अडीअडचणी दूर करत असताना महिला भगिनींना कधी ताई विसरल्या नाहीत. मंगळागौरसारखा कार्यक्रम जो आता लुप्त होऊ पाहतोय, नववधूंसाठी पूर्वी त्या ठिकाणी मंगळागौरचा कार्यक्रम आयोजित केला जात होता. आज आपण वयोवृद्ध 70-75मधल्या महिला देखील उत्स्फूर्तपणे सहभागी झाल्या होत्या. खूप त्या ठिकाणी अंगावर काटे उभे राहत होते, अशा पद्धतीचा खेळ या ठिकाणी खेळत होत्या आणि सगळ्या मंडळांचा देखील सहभाग महिलांनी केलेला, ते त्या ठिकाणचं परफॉर्मन्स त्यांना प्रत्येकीला त्या ठिकाणी त्यांच्या कलेला दिलेली आपल्या लाडक्या आमदार मंदाताई म्हात्रे यांच्यामधून दाद आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद, हे सगळं पाहता एवढंच मी सांगेन की अशा पद्धतीचे कार्यक्रम हे ह्या पुढे देखील व्हावेत आणि ही आपली परंपरा आहे. ही परंपरा संस्कृती जतन करण्याचं काम आपल्या लाडक्या आमदारांच्या माध्यमातून या शहरीकरणामध्ये देखील या ठिकाणी होतो आहे आणि एवढा महिलांचा प्रतिसाद मिळतो, ह्याचाच अर्थ ह्या अशा आपल्या परंपरा ह्या पूर्वीच्या होत्या, ह्या परंपरा आपल्या किती महत्त्वाच्या आहेत हे उत्स्फूर्त असा प्रतिसादावरून त्या ठिकाणी दिसतं. मी या लाडक्या आमदार मंदाताई म्हात्रे यांचं खूप खूप कौतुक करेन, अभिनंदन करेन आणि अशाच पद्धतीचे कार्यक्रम पुढे देखील ह्या ठिकाणी व्हावेत अशी एक सदिच्छा व्यक्त करतो आणि ताईंना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.